अखेर यश! बिबट्या नसबंदीला केंद्राची मान्यता, तांबे यांच्या पाठपुराव्याचा विजय. महाराष्ट्रातील वाढत्या बिबट्या मानव संघर्षावर तोडगा म्हणून केंद्र सरकारने जुन्नर उपवन विभागातील पाच मादी बिबट्यांच्या प्रायोगिक नसबंदीला मंजुरी दिली आहे. हा निर्णय सत्यजित तांबे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे फलित ठरला आहे. Nashik, नगर, निफाड, अहमदनगरसह बिबटप्रवण भागांमध्ये हल्ल्यांच्या घटनांमुळे निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय मोठा दिलासा देणारा आहे. तांबे यांनी केलेला पाठपुरावा थोडक्यात. 26 जून 2024 केंद्रीय वनमंत्र्यांकडे नसबंदीची मागणी. 17 डिसेंबर 2024 हिवाळी अधिवेशनात प्रश्न. 7 जानेवारी 2025 राज्य वनमंत्र्यांची भेट. 14 जानेवारी 2025 प्रस्ताव केंद्राकडे. 10 मार्च 2025 अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुद्दा. 8 जुलै 2025 पावसाळी अधिवेशनात ठाम मागणी. केंद्र व राज्य सरकार, केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव आणि संबंधित सर्व मान्यवरांच्या सहकार्यामुळे बिबट्या नसबंदीचा मार्ग मोकळा.
मंत्री महोदय, कितीही कॉम्पेन्सेशन दिलं तरी फार ते अपूर्णच पडणार आहे. कंपाऊंड तुम्ही संजय गांधी फॉरेस्टला कराल, परंतु आमच्या ग्रामीण भागात तुम्ही कुठं कंपाऊंड करणार आहात? आणि त्याच्यामुळे हे शक्य नाही. बिबट्यांची नसबंदी हा एकमेव पर्याय यासाठी आहे. त्याचा प्रस्ताव शासनाने केंद्राला पाठवलेला आहे. त्याबाबत शासन काही पुढे पाठपुरावा करणार आहात का आणि या संदर्भात एक बैठक आपण आपल्या दालनात लावणार आहात का?